गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे गुरुवार. गुरुवारच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. गुरुवार आहे म्हटल्यावर उंबरठ्यावरील हळदीचं लेपन तर आलंच. उंबरठ्यावरील हळदीचं लेपन केलं आणि बघू शकता आमच्या घराच्या आजूबाजूचा जो नेचर आहे तो. मोठमोठी डोंगर आहेत, डोंगराच्या खाली भरपूर घरं आहेत आणि बघा असं वाटतंय डोंगरावरती आभाळ झोपले की काय, इतका पाऊस आहे बापरे. रात्रंदिवस फक्त पाऊस आणि पाऊस. दोन दोन चार चार दिवस आमचे कपडे काय वाळत नाहीत. आणि रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या मात्र झा आपल्या काम करतायत, जातायत येत आहेत, त्यांना काय करणार नाही का. तर बघू शकता इकडूनही पाऊस आहे, तिकडूनही पाऊस आहे, सगळीकडे पाऊसच पाऊस आहे. आता मी थोडासा व्हिडिओ केला आणि आता मी घरात जायला निघले. जाता जाता मी अगोदरच तुळशीची पूजाही करून घेतली होती, पण तुम्हाला मला थोडासा व्ह्यू दाखवायचा होता म्हणून इथे आले. तर आमच्या तुळशी मातेचं दर्शन घ्या. वेदिका काय करते बघूयात.
वेदिका काय करती?
वेदिका आणि गोलू दोघे झोपेतून उठले आणि त्यांनाही म्हटलं पहिला नमस्कार करा देवबाप्पांना, आणि त्यांनीही केला. तर बघू शकता आमचे देवबाप्पा खूप छान दिसतात आणि बघून छान वाटतं. तर ह्या दोघांची मस्ती बघा.
आणि गोल्या वेदिका तुम्ही किती छान खेळतात ग, छान खेळता ना, डमरू वाजतात. वेदिका शाळेत चालली तू? शाळेत चालली? किती वाघ होती, किती वाघ होती, किती वाघ होती.
बाय वेदिका, बाय.
आ, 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 आ. वर बघ वेदिका. आ आ.
आता वेदिका तर गेली आहे शाळेत. आजचा मी ब्लॉग इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. धन्यवाद.